नमस्कार, टेस्टी फूड मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक खास, झटपट आणि चविष्ट अशी व्हेज पुलावची रेसिपी. ही रेसिपी लंच, डिनर किंवा अगदी पार्टीसाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. तर आणि खास म्हणजे हा पुलाव आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर मग कुकरच्या किती शिट्ट्या काढायच्या, पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, ज्यामुळं असा सुटसुटीत पुलाव होईल आणि भाज्यांचा किंवा भाताचा रंग बदलणार नाही, तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अगोदर घ्यायचा लॉंग ग्रेन तांदूळ, कुठलाही घ्या, बासमती घेतला तर उत्तम. तर तांदूळ मोजून घ्या, कारण नंतर पाणीही आपल्याला मोजूनच टाकायचं आहे. मी इथं दोन वाटी दावतचा पुलाव बासमती राईस घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण तीन ते चार वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि आता त्यामध्ये पुरेसं पाणी टाकून आपल्याला हा तांदूळ तीस ते चाळीस मिनिटं भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजत ठेवून तीस मिनिटं झालेली आहेत आणि आता फोडणीची तयारी करूया. तर कुकर गरम झाला की त्यामध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे, जसं स्टार फूल, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी. आणि हे आता छान तेलामध्ये दोन मिनिटं परतून घ्यायचं. आता खड्या मसाल्यांचा सुगंध छान येईल आणि आता त्यामध्ये टाकायचा एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट. आता पेस्ट ही अशी तेलामध्ये दोन मिनिटं परतून घ्यायची. ती थोडीशी गोल्डन कलरची झाली की त्यामध्ये टाकायचा एक वाटी भरून उभा कापलेला कांदा आणि तोही तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. जास्त तळून नाही घ्यायचा, तर तोही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. आता हा कांदा छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून झालेला आहे. आता त्यामध्ये टाकायचं एक वाटी कट केलेला गाजर. तर गाजर हे असं मोठ्या आकारामध्ये कट केलेलं आहे. आणि त्यानंतर एक वाटी फ्लावर आणि एक वाटी बटाटा, पाच ते सहा मिरचीचे तुकडे आणि आता हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं. आता मी इथं काजू घालायचे विसरले होते, त्यामुळे मी आता टाकत आहे. आता ते अगोदर टाकले तरी चालतील. त्यामध्ये आठ ते दहा काजू टाकून घ्यायचे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या टाकू किंवा स्किप करू शकता किंवा यामध्ये पनीर घातला तरी चालेल. आता या सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्या की त्यामध्ये टाकायची एक वाटी भरून कोथिंबीर.
आणि ती सर्व भाज्यांमध्ये अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता या भाज्या तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून झालेल्या आहेत, त्या जास्त शिजवायच्या नाहीत आणि त्या स्टेजला टाकायचा आहे आपल्याला भिजवलेला तांदूळ. तर भाज्या जर जास्त शिजल्या तर त्याचा रंग बदलतो, त्यामुळे तेलामध्ये त्या फक्त थोड्याशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या, त्यामुळे त्यांचा रंग शेवटपर्यंत आहे तसा हिरवा राहतो. आता तांदळाचं वजनी प्रमाण घेतलं तर तो अडीचशे ग्राम तांदूळ घेतलेला होता आणि तुम्ही फक्त पुलाव खाणार असाल तर तो दोन ते तीन जणांसाठी पुरेसा होतो. तर चला इथं तांदूळ आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत आणि आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी नेहमी मोजून टाका. आपण दोन वाट्या तांदूळ घेतला होता तर त्यासाठी इथं दुप्पट पाणी न घालता मी फक्त तीन वाट्या पाणी टाकत आहे, कारण तांदूळ हा तीस ते चाळीस मिनिटं भिजवून घेतलेला आहे, त्यामुळं तांदळाला आता जास्त पाण्याची गरज नाही. जर तुम्ही तांदूळ न भिजवता पुलाव बनवणार असाल तर मग तांदूळ जेवढा घेतला आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे दोन वाटी तांदूळ घेतला तर चार वाटी पाणी असं प्रमाण ठेवायचं. आणि आता शेवटी घालायचं आहे मटार आणि चवीपुरतं मीठ. मटार नेहमी शेवटी घालायचा, जर तो तेलात घातला तर तो जास्त शिजला जाईल म्हणून तो शेवटी घालायचा. आणि आता सर्व भाज्या आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता कुकरचं झाकण लावून इथं दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेला आहे. तर बघू शकता अगदी सुट सुट्टीत असा पुलाव झालेला आहे आणि भाज्याही तेलात जास्त वेळ न शिजवल्यामुळे त्यांचा रंग आहे तसा राहिलेला आहे. तर चला, ही होती आजची आपली खास आणि स्वादिष्ट व्हेज पुलावची रेसिपी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि TastyFoodMarathi चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया आणि आवडती रेसिपीज कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही अशा नवनवीन रेसिपीज बनवा, खा आणि खुश राहा. तोपर्यंत धन्यवाद.